प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा आणि प्रचार करण्याचा अधिकार आहे. ठाण्यातील जनता दरबारामध्ये गणेश नाईकांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. कोणत्याही क्षेत्रात जाऊन प्रचार करण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे. तसंच 1995 पासून मंत्री आणि राज्यमंत्र्यांच्या कामाचं वाटप त्यानुसारच राज्यमंत्र्यांना अधिकार मिळतील असा विश्वास सुद्धा गणेश नाईक यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
कोणी थांबवलेलं नाही. बाब अशी आहे की कुठलाही प्रकल्प सुरू करायचा असेल <clears throat> त्याला पर्यावरण विभागाची, वन विभागाची फॉर्मल परवानगी लागतात. खात्याच्या अनुषंगाने ती कागदपत्राची आदान प्रदान केली जाणार आहे आणि कुठलाही प्रकल्प अडवण्याचा कोणाचा उद्देश नाही आणि तो अडवला जाणार नाही. राज्यमंत्र्यांना महायुती आज आहे, त्याला 95ला युती झाली, त्याला मंत्री आणि राज्यमंत्र्यांच्या कामाचं वाटप केलं, तर या पद्धतीनं ते राज्यमंत्र्यांना अधिकार देण्यात येतील हा विश्वास आहे.